Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया सकाळच्या महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. काल अयोध्येमध्ये झालेल्या प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त अकोल्याचे साक्षी दिलीप ताटरकर हिने आपल्या कलाकारीतून अर्ध्या किलो रांगोळीमध्ये तीन बाय तीनची रामलल्लाची सुरेख अशी रांगोळी अवघ्या तीन तासात साकारली असून तिची रांगोळी अक्षरशः देखणीय पाहायला मिळाली आहे आणि तिचं सर्वत्र कौतुक देखील होत आहे. दौंड तालुक्यातील कुरकुंभ औद्योगिक वसाहतमधील कंपन्यांच्या आतमधील मोकळ्या आवारामध्ये बेकायदेशीरपणे केमिकलयुक्त दूषित सांडपाणी मुरवत असल्याचा धक्कादायक प्रकार घडतोय. असाच प्रकार कुरकुंभ औद्योगिक क्षेत्रातील एका कंपनीचे धक्कादायक प्रकार समोर आला आहे. कंपनीमधील दूषित सांडपाण्यावर प्रक्रिया करण्यासाठी लाखो खर्च रुपये करतात. असे लाखो रुपये वाचवण्यासाठी संबंधित कंपनी असा बेकायदेशीर प्रकार होत आहे. कंपनी सदरचे दूषित केमिकलयुक्त सांडपाणी कंपनीच्या आतमध्ये जमिनीतून जिरून थेट पांढरेवाडी परिसरात जमिनीमध्ये बोरवेल व विहिरीला हे केमिकलयुक्त पाणी लागत आहे. प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या नियमाला फाटा देत असे कृत्य कंपनी करत असल्याचं बोललं जात असून या अशा कंपनीच्या आतमध्ये असे केमिकलयुक्त सांडपाणी सोडत असेल तर येथील आतील बाजू शेती का नापीक होऊ शकत नाही. तरी प्रदूषण नियंत्रण मंडळाने संबंधित कंपनीची पाहणी करून संबंधित कंपनीवर कारवाई करावी अशी मागणी परिसरातील नागरिक करत आहेत. रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त विठुरायाचा दरबार लक्ष दिव्यांनी उजळून निघाला. अयोध्येमध्ये होणाऱ्या राममूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेच्या पार्श्वभूमीवर पंढरपूरमधील सकल राम भक्तांच्या वतीने पश्चिमद्वार येथे दीपोत्सव साजरा करण्यात आला. या दीपोत्सवात पंढरपूरकर नागरिकांसह वारकरी भक्तांनी देखील सहभाग घेऊन सुंदर परिसर उजळून निघाला होता. सध्या नागपुरात देह व्यापाराचे लोण पसरत असल्याचे चित्र आहे. अशीच एक कारवाई करत नागपूर पोलिसांनी स्पा आणि सलूनच्या आड सुरू असलेल्या देह व्यापाराच्या अड्ड्याचा पर्दाफाश केला आहे. धक्कादायक बाब म्हणजे गोकुळ पेठेतील कायम गजबजलेल्या बाजारात ही कारवाई करण्यात आली असून गेल्या चार दिवसातील अशा प्रकारची दुसरी कारवाई करण्यात आली आहे. रोहित उर्फ बंटी विजय खेडकर असे तेहतीस वर्षे अटक करण्यात आले संशयित आरोपीचं नाव आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे राज्यस्तरीय अधिवेशन आज नाशिकमध्ये पार पडणार आहे. सकाळी दहा वाजता बाळासाहेब ठाकरे यांना जयंतीनिमित्ताने अभिवादन करून आणि ध्वजवंदन करून अधिवेशनाला सुरुवात होणार आहे. सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत अधिवेशन सुरू राहणार आहे. उद्धव ठाकरे यांच्या भाषणाने अधिवेशनाला समारोप होणार आहे. त्यानंतर खुले अधिवेशन संध्याकाळी सहा वाजता हुतात्मा अनंत कान्हेरे मैदानावर होणार आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. भाजपकडून इंडिया आघाडीतील मतभिन्नतेवर प्रश्न उपस्थित केले जात असताना शिवसेना ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी भूमिका स्पष्ट केली आहे. इंडिया आघाडीत काही ठिणग्या उडाल्या तरी एका पक्षाची हुकुमशाही असण्यापेक्षा दहा तोंडाची लोकशाही चालेल असे राऊत यांनी स्पष्ट केलं आहे. शिवसेनेने एनडीएची साथ सोडून इंडिया आघाडीत सहभागी होण्याची कारणे खोलवर असल्याचे सूचक वक्तव्य त्यांनी केलं आहे. कल्याणजवळ असलेल्या बल्लारी परिसरात माजी नगरसेवक मयूर पाटील यांच्या नेतृत्वाखाली रामभक्तांनी मोठ्या प्रमाणात जल्लोष केला. माजी नगरसेवक मयूर पाटील यांच्या हस्ते श्रीरामाची महाआरती केल्यानंतर श्रीरामांच्या गाण्यावर हातात भगवे झेंडे घेत नाचून पेढे वाटून जल्लोष साजरा केला. यावेळी मोठ्या प्रमाणात फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली असून फटाक्याच्या आतिषबाजीमुळे बल्ल्यांनी परिसरात उजळून निघाले आहे. बीडच्या परळीतील वैद्यनाथ मंदिरामध्ये दीपोत्सव साजरा करण्यात आला. या दीपोत्सवात कृषी मंत्री धनंजय मुंडे, भाजप नेते पंकजा मुंडे आणि खासदार प्रीतम मुंडे या तिघा बहीण भावांनी सहभाग नोंदविला आहे. काल अयोध्येत प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दीपोत्सव साजरा करण्याची संकल्पना ठेवली होती. त्यातूनच वैद्यनाथ मंदिर परिसर गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठापनाच्या वतीने दीपोत्सव साजरा करण्यात आला आहे. यावेळी वैद्यनाथ मंदिर परिसरात अकरा हजार दीप प्रज्वलन करण्यात आले आहे. काल प्रभू श्रीराम यांच्या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने राणा दाम्पत्याच्या वतीने अमरावतीत हनुमान गडी येथे राज्याचे उपमुख्यमंत्री व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा कारसेवक म्हणून सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार रवी राणा यांनी देवेंद्र फडणवीस यांना धनुष्यबाण भेट व भगवी शाल भेट दिली. यावेळी देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते लाडूच्या प्रसादाचे अनावरणही करण्यात आलं आहे. नागपुराच्या मोमीनपुरा परिसरात दोन मोटारसायकल एकमेकांना लागल्याने वाद झाला. त्यातूनच तणावपूर्ण वातावरण निर्माण होण्याची शक्यता होती, परंतु पोलिसांनी तात्काळ ठिकाणी शांतता निर्माण केली होती. आता तणावपूर्ण शांतता असल्याची प्रतिक्रिया पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिली आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथे थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.